प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे भाजपमधून नुकतंच काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर ते काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची मुंबई प्रदेश कार्यालय येथे भेट घेतली. या भेटीत प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी काँग्रेसकडून देगलूर बिलोली विधानसभेचे तिकीट मागितल्याचे सूत्रांकडून कळते. या तिकिटाबद्दलची दोघा सविस्तर चर्चा झाली असून नाना पटोले यांनी तिकीट देण्याविषयी सकारात्मक असल्याचे कळते. तर दुसरीकडे प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांच्या चाहत्याकडून देगलूर बिलोली शहरात चांगलीच बॅनरबाजी केल्याचे दिसते. प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे यांनी सध्याला मतदारसंघात गावभेटी दौरे चालू केले असून त्याला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. पहा tv सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट.